नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने वर्षभर टिकणारे लोणचे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर यासाठी मी अर्धा किलो मीठ आणि चार पाच लसणाच्या कांड्या मी सोलून घेतलेल्या आहेत, अर्धा तोळा लवंग, अर्धा तोळा मिरी आणि मिरची पावडर चार चमचे, हिंग एक चमचा आणि मोहरीची डाळ सव्वाशे ग्रॅम आणि हळद पन्नास ग्रॅम घेतलेली आहे आणि एक शंभर ग्रॅम लोणच्याचा मसाला आपण यामध्ये चवीसाठी घालणार आहोत. तर मी सुरुवातीला कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या होत्या आणि नंतर त्या फोडून व्यवस्थित एक दिवस सुकवलेल्या आहेत. नंतर मी दुसऱ्या दिवशी हे लोणचं घालत आहे. तर चांगल्या ह्या सुका फोडून घेतलेल्या कैऱ्या सु सुकलेल्या आहेत. तर आपल्याला आता याचं लोणचं घालून घ्यायचं आहे. हे लोणचं वर्ष दोन वर्षही टिकतं आणि खायला खूप छान आणि चवदार लागतं. गावाकडच्या पद्धतीप्रमाणे आपण हे लोणचं बनवणार आहे. तर हे सर्व मसाले आपण घेतलेले आहेत. हळद, मिरची पावडर आणि मोहरीची डाळ, हिंग. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये आपण छान अशी घरच्या घरी आपण बॉबी बनवलेली होती. तर आपण यासाठी पातेल्यामध्ये अर्धा किलो तेल चांगलं उकळून नॉर्मल थंड केलेलं आहे. तर यामध्ये आपण लसूण आणि लवंग आणि मिरी आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर तेल मध्यम असं गरम होतं, तर त्यामध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये हे लसूण आणि मिरी थोडंसं उकळून निघते, त्यामुळं लोणच्याला चव खूप छान येते. लवंग, लसूण आणि मिरीमुळे टेस्ट खूप छान अशी लागते. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्याचे पदार्थ सर्व बनवलेले आहेत.
त्यामध्ये उपवासाच्या चकली आणि उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्याही बनवलेल्या आहेत, त्याही तुम्ही बघा. खूप छान अशा फुलणाऱ्या आपण पापड्या बनवलेल्या आहेत. तर सुरुवातीला सुरुवातीला घमेलीमध्ये आपण अर्धा किलो मीठ आणि पन्नास ग्रॅम हळद यामध्ये घातलेली आहे. तर आपण थोडीशी याला पांगून घेऊया आणि मध्यभागी आपण सव्वाशे ग्रॅम मोहरीची डाळ घालून घेणार आहोत. या मोहरीच्या डाळीवरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, त्यामुळं थोडंसं आपण मीठ अगोदर पसरून घेऊया आणि मध्यभागी तेल आपण नॉर्मल थंडच केलेलं आहे, तर यावर आपण मोहरीच्या डाळीवर घालून घ्यायचं आहे. लसूण आणि लवंग मिरीसहित हे तेल यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्वारीच्या पापड्या बनवलेल्या आहेत, त्याही खायला खूप छान आणि चवदार लागतात. नंतर यामध्ये आपण हिंग आणि मिरची पावडर घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला दुकानातून आणलेला हा मसाला लोणच्याचा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. या मसाल्यामुळं लोणच्याला टेस्ट खूप छान येते, म्हणून आपल्याला हा मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे लोणचं खायला खूपच छान असं लागतं. आता व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. तसेच दिवाळीच्या पदार्थांमध्ये आपण चकलीची भाजणी कशी बनवायची, चकली कशी बनवायची, करंजीचं छान असं सारण कसं बनवायचं, शंकरपाळीचं पीठ कसं मळायचं, हे सर्व दाखवलेलं होतं. तर त्याही रेसिपी तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने व्यवस्थित हा मसाला तेलामध्ये हलवून घ्यायचा आहे. नंतर ही कैरी आपल्याला यामध्ये मिक्स करून मसाला आणि कैरी व्यवस्थित अशी आपल्याला हलवून घ्यायची आहे. सर्व मसाला कैरीला व्यवस्थित लागला पाहिजे अशा पद्धतीने आपण हे हलवून घेणार आहोत. हे लोणचं बनवायला खूप सोपं सोपी पद्धत आहे. सर्व मसाले एकत्र करून त्यामध्ये फोडी घातल्या आणि मिक्स करून घेतलं की लोणचं छान असं तयार होतं आणि छान असा मसाला याला लागलेला आहे आणि खूपच छान हे लोणचं दिसत आहे. दुकानातील लोणच्यापेक्षाही याला टेस्ट खूप छान असते. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी आणि आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. चला तर पुन्हा भेटूया घरगुती चवीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा. अशा पद्धतीने छान असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे आणि खूपच छान असं दुकानापेक्षाही खूप छान असं दिसत आहे.